नमस्कार मिलिंदा.
नमस्कार.
मिलिंद दादा, आज एक मा सर्वांची इच्छा होती की रायफल आणि आपला भुंगा पलावा, चांगली गाडी पळेल आणि तो नियोजनच घडून आला. काय सांगा नियोजनाबद्दल?
अ, दोन्ही सुंदर बैल आहेत आणि चांगला स्पीडची बैल आहेत. रायफल पण आज बघता तुम्ही पूर्ण महाराष्ट्रात अ, चर्चेतला आणि नामांकित बैल आहे आणि आता झालेल्या पेडगाव नगरीमधला एक नंबरचा मानकरी पण आहे आणि ज्या ज्या मैदानामध्ये रायफल जातो तिथे त्याचा किताब सोडून जातो आणि सुंदर पळतो. अ, बऱ्याच जणांची आमची मित्रमंडळींची इच्छा होती का रायफल आणि भुंगा पळावा. बारीक ड्रायव्हर आणि आमचे नाना दोघांचं मिळून आणि आमच्या सगळ्या मंडळीचं मिळून नियोजन झालं आणि आज मायणीच्या न- अ, मैदानामध्ये आपल्या किसन शेट यांचंच मैदान आहे मायणीचे, त्यांच्याच मैदानामध्ये ही गाडीचा योग जुळून आला आणि आज पळायला आली गाडी.
बघा, गाडी सुंदरशी पळाली. जेव्हा गाडी गटाला झुपून गेली तेव्हाच बहुतेक प्रेक्षक बोलत होते की गाडीला चांगला स्पीड लागेल आणि जर गाडीला चांगला स्पीड लागला तर बहुतेक एक नंबर पण करेल गाडी. काय सांगाल त्याबद्दल?
बघा, एक नंबर दोन नंबर हे सगळं आपल्या हातात नसतो.
हां,
शेवटी अ, सगळे महादेवाचे नंदी आपल्या इथं पळण्यासाठी आणि गुलाल प्राप प्राप्त करण्यासाठी आलेले असतात. अ, बोलून करण्यापेक्षा अ, जेव्हा बैलं पळतील फायनलला, ज्याच्या नशिबामध्ये असेल त्याचा शंभर टक्के एक नंबर करेल. जे पण होतील त्यांना माझे सुरुवातीलाच माझ्याकडून शुभेच्छा राहतील.
आज भरपूर प्रमाणात मोठमोठे नंदी पण आलेत मैदानामध्ये, काय सांगाल?
सुंदर असं मैदान आहे, पळण्याचा अ, चांगला रान आहे आणि बऱ्याच दिवसावर पेडगाव झाल्यानंतर अ, हा प दहा दिवसानंतर पहिलाच ओपनचा मैदान पडला आणि त्याच्यामध्ये प्रत्येक गाडा मला आपली मुंबईची पण बरीचशी बैल आलेत. घोटचा सर्जा आला आहे, आपला द्वारलीचा हरण्या आला आहे, परत अ, आपला शेवाळे आबा आणि आपले यांचा अ, प्रदीप भाऊ गीते यांचा पाखऱ्या पण आला आहे, नानांचा तेजा, म्हणजे नामांकित अशी मोठी मोठी बैलं इथं पळायला आलेली आहेत. सुंदर असं मैदान आयोजित केलं आहे मोराळा मायणीवाल्यांनी.
दादा, पेडगावच्या मैदानामध्ये दोन नंबर आणि तीन नंबर एक प्रकारे घरचे घरचाच साथ पळाला आणि दोन गुलाल भेटले, काय सांगाल त्याबद्दल?
आनंद होतो एवढ्या नामचीन मैदानामध्ये आज आपल्याला गुलाल जो मिळतो त्याच्यामध्ये आम्ही सम समाधानी आहे, कारण की हजारो गाड्यांमध्ये आपण गुलालाला पात्र ठरतो, याच्यामध्येच आपण खूप समाधानी आहे. त्याच्यात तेच आपलं खरं मेहनतीचं यश आहे.
दादा, बहुतेक जणांचा प्रश्न होता की विठ्ठल नाना पेडगावच्या मैदानात फायनलला का नाही बसला गाडीवर? जर फायनलला बसला असता तर भुंगाचा कदाचित एक नंबर पण आला असता, काय सांगाल?
बघा, अ, भुंगा नानांकडे असला पण अ, तेजा पण त्यांच्याच दावणीतला आणि त्यांचा स्वतःचा आहे, त्याच्यामुळे नानांचं चाललं होतं मन बसायचं, पण माझीच हट्ट होता नानांना बोललो, नाना तुम्ही त्याच गाडीवरती बसा, कारण की दिवाना आणि तेजा ही गाडी नानांच्या हातावरती सुंदर अशी पळते. बघा, एकच गोट्यातले नंदी आहेत, एक नंबर दोन नंबर नानांचा झाला, तीन नंबर अ, भुंगा झाला, तरी त्याच्यामध्ये काहीच तिळभर शंका नाही, कारण की आपण ज्या मैदानामध्ये आलो त्या गुलाल प्राप्तसाठी आलो.
हां,
आपला नाना एक नंबरचे मानकरी झाले असते किंवा भुंगा पण एक नंबरचा मानकरी झाला असता तरी मला तेवढाच आनंद झाला असता. आणि मीच नानांना सांगितलं होतं तुम्ही त्याच गाडीवरती बसा, मी ड्रायव्हरचा करतो. म्हणजे आमचे मुंबईचे पण दोन तीन, आमचा पंकज असेल, आमचा कुणाल असेल, या दोघांपैकी कोणाला तरी एकाला बसवतो. कारण की माझी स्वतःची इच्छा होती, कारण की मुंबईसारख्या आमच्या मुंबईमधला हिंदकेसरी म्हणून आमचा ड्रायव्हर आमच्या गाडीवरती बसावा आणि ती माझी इच्छा पूर्ण झाली. आणि तीन नंबरचा का नाही असो, पण तो हिंदकेसरीचा किताब भेटला आणि कुणाल ड्रायव्हर आमचा आंबेश्वरचा तो पण हिंदकेसरी झाला. आणि बघा, अशा नामांकित गाडीवरती बसण्यासाठी ड्रायव्हर पण तेवढा चपळ आणि हुशार लागतो. तेवढी पंकज आणि कुणाल हुशार आहेत, नामांकित मुंबईचे ड्रायव्हर आहेत, त्याच्यामुळे आपलं असं काय नव्हतं. कुणालला बसून आम्ही तीन नंबरचे मानकरी झालो.
जर नाना बसला असता गाडीवरती तर गाडीची गती वेगळी असती, काय सांगाल?
शंभर टक्के शंभर टक्के. कसं आहे, नाना हुशार आहेत, नाना जुने जाणते आहेत, कुठे काय बैलाला कुठं हाणायचं, कुठं थांबवायचं, कुठं कट करायचं, सगळ्या गोष्टीमध्ये एकदम म्हणजे क्रिकेटमधले नाना सचिन तेंडुलकर आहेत, म्हणजे प्रत्येक गोष्टीचा अनुभव आहे. त्याच्यामुळे हे पण शेवटी काय चारी बैलं आपलीच होती, काही नाही, जिथे पण आले ते आम्हाला गुलालमध्येच सगळ्यात मोठं महत्त्व होतं.
अं, दादा, नाना तुम्हाला विठ्ठलाच्या रूपामध्ये भेटलेत का, काय सांगाल?
बघा, विठ्ठलाच्या रूपामध्ये भेटले म्हणून ताच गुलाल आहे ना.
हां.
आपलं मन साफ आहे, नानांचं मन साफ आहे. दुनिया काही बोलू दे का असं होणार तसं होणार, पण आपल्या मनामध्ये आपल्याला माहीत आहे ना समोरचा व्यक्ती काय आहे कसा काय, त्याच्यामुळे काय हे नाही. नानांवरती विश्वास आहे. आज बघा इकडे पळायचं नियोजन नानांना नानांनी केलं, पळायचं बोलता शेट आम्ही पण इथे आलो. नानांच्या विश्वासावरती आपण विश्वास ठेवून आपण आज इथपर्यंत नानांच्या भरोश्यावरती बैल सोडून गेलो. विश्वास आहे म्हणूनच आज सगळ्या गोष्टी सिद्ध होतात ना.
अं, मी बघतो ना मिलिंदा, तुम्ही नानाची शब्दाला भरपूर किंमत देता, नानांचा आदर देखील करता, काय सांगाल त्याबद्दल?
बघा, आपल्या मी मागे पण बोललो होतो, आपल्या बाबांच्या वयाचे आहेत आणि जुने जाणते हे आहेत. बघा, मागचं काय घडलं आहे काय नाही हे सगळ्या गोष्टी लांब ठेवून पुढे काय घडणार आहे याच्याकडे जास्त लक्ष द्यायचं आणि जसं घडतं त्याच्याकडे हे करून विश्वास ठेवून आपण हे बैलगाडी क्षेत्र शेवटी विश्वासच आहे, विश्वास ठेवूनच आपण करतो आणि नानांवरती विश्वास आहे मला सगळ्या गोष्टींमध्ये.
अं, दादा, आपण बघतो ना आता अं, जुने लोकांचं म्हणजे जास्त अं, नाव पुकारत जात नाही किंवा जुने लोकांना जास्त म्हणजे आता मान सन्मान भेटत नाही, काय सांगाल त्याबद्दल?
त्या संदर्भात आपण मी देणारच आहे बाईट, आता नको, पण तुमच्याच यूट्यूबमार्फत होऊ द्या जरा फायनल वगैरे सेमी वगैरे होऊ द्या.
हम्म. हम्म.
शंभर टक्के बघा, जुनं ते सोनंच असतं. जुन्या लोकांचा आदर आणि सन्मान करणं आपला ह्या याची परंपरा आहे, महाराष्ट्राची परंपरा आहे. पण असं माझं वैयक्तिक मत होतं, माझं मुंबईच्या कमिटीला पण सांगणं आहे आणि आपल्या पश्चिम महाराष्ट्राच्या सर्व आपले पेलवान झाले, आबा झाले, म्हणजे जेवढी आपली वरिष्ठ मंडळी आहेत त्यांना माझं एक संदेश आहे. कारण की बघा, ज्या ज्या लोकांनी आपल्या ह्या बैलगाडी क्षेत्र चालू करण्यामध्ये ज्यांचं मोलाचं सहकार्य, ज्यांचा मोलाचा वाटा आहे का, ज्यांच्यामुळे आज आपण हा क्षण खुलेआम बघतोय, ज्या मैदानामध्ये पोलीस आल्यानंतर पायाला पाय पकडून पळाची अवस्था होती, त्यांच्यामुळे आज आपण पोलिसांचा बंदोबस्त घेऊन हा क्षेत्र पार पाडतोय. म्हणजे आज मैदानामध्ये पोलीस बंदोबस्त आपल्याला मिळतोय, म्हणजे हे सगळं श्रेय जातं ते आपल्या जुन्या लोकांना. आपले बरेचशी मंडळी आहेत बघा, माझं आताच मी सांगतो, मुंबई असू दे किंवा आमच्या पश्चिम महाराष्ट्र असू दे, सगळ्या सगळ्या बैलगाड्या समालोचकांना माझं आव्हान आहे, कारण की आणि सांगणं आहे आणि विनंती पण आहे का तुम्ही ज्या वेळेला मैदान घेता, नामांकित मैदान असू दे, छोटा मैदान असू दे, जी जुनी लोक आहेत त्यांचं आवर्जून नाव घ्या. आमच्या बैलगाड्या मालकांचं नाव नाही घेतलं तरी चालतील, आमचे बैल आमची नावं शंभर टक्के करतील, पण ज्यांच्यामुळे हा क्षेत्र आम्हाला बघायला भेटतोय, यंग पिढीला बघायला भेटतोय, कारण की यंग पिढीला कळणं लय गरजेचं आहे का हे क्षेत्र कोणामुळे चालू झालं आणि याच्यामध्ये कोणी कोणाकोणाचं योगदान आहे आणि कोणी कोणी किती किती गुन्हे स्वतःच्या अंगावरती स्वतःवरती दाखल करून घेतले, ते ह्या समालोचकांना विसरून जमणार नाही. कारण की संघटनेने यांच्यावरती आळ बसवला पाहिजे, यांना ताकीद दिली पाहिजे का तुम्ही आवर्जून मैदानामध्ये या जुन्या माणसांचा नाव घेत जा, कारण की त्यांचं नाव घेणं खूप गरजेचं आहे. येणाऱ्या पिढीला त्यांचं काय करतं, त्यांनी जे कार्य केले ते कळणं गरजेचं आहे. जिथे जिथे मैदान भरेल तिथे तिथे स या समालोचकांनी आवर्जून त्यांची नावं घेतली पाहिजेत, हीच माझी विनंती आहे.
अं, दादा बघा ना, भुंगाला तुम्ही म्हणजे आराम देऊनच पळवता, जास्त घाई करत ना पळवायची, काय या- याच्या मागचा उद्देश काय असेल?
तो खूप हे पळून गेल्यानंतर एक दोन दिवस जरा खायला नाटकं करतो आणि भूक खूप असं त्याचा खायचं लय नाटक आहे, त्याच्यामुळे त्याला लय आराम देऊनच पळायला लागतो. शेवटी मुका जनावर आहे, काय बोलणार नाही काय नाही, पण त्याच्या वेदना आपल्याला कळतात, कारण की आपण त्याच्यासोबत असतो. त्याच्यामुळे त्याला आपण आराम देऊन पळवलं तर कसं त्याचा शरीर पण व्यवस्थित राहतो आणि तो खाऊन पिऊन असला थोडा तर पळण्यामध्ये पण चपलता त्याची चांगली असते, त्याच्यामुळे त्याला आराम देऊनच आम्ही काढतो. मॅक्झिमम आठ दहा दिवसात तरी मी आराम त्याला देतोच.
अं, विठ्ठल तेजा हा देखील आता चांगला बैल रुटीनला पळतो. तेजा आणि भुंगा ही गाडी कधी पळताना दिसणार?
पळू ना, जेव्हा नानांना मी तर सांगितलं कधी तुम्हाला पळवायची तेव्हा पळवा, काय फोन पण करायची गरज नाही, तुमचीच दावणीतली बैल आहे, तुमची स्वतःचीच बैल आहे ती, कधी पण पळवा, काय विषय नाही.
हां.
आता नानांचा तेजा पण गट पास करून आला, भुंगा पण गट पास करून आला, जिथे जिथे हे जोड जातो तिथं शंभर टक्के गुलालात राहतो.
हं. हं.
आज पण तसंच झालं, नानांचा तेजा पण गट पास झाला. सुंदर आहे. आता बघू फायनलला, सेमी फायनल बाकी आहे.
अं, दादा नानांच्या दावणीला आला भुंगा, तेव्हापासून अजून नाव करतो का, काय सांगाल?
बघा, नानांचंच नाव होतं, कारण की या बैलगाडा क्षेत्रामध्ये नाना म्हणजे आज देव मानले जातात. असंख्य फॅन फॉलोअर नानांवरती प्रेम करणार आहेत आणि सच्चा आणि इमानदार माणूस म्हणून नाना ओळखले जातात. त्याच्यामुळे काहीच हे नाही, नानांच्या दावणीला आल्यानंतर शंभर टक्के मला माहीत होतं भुंगा अखंड महाराष्ट्रात तसंच आमचं जसं नाव होतं तसंच नाव टिकवून ठेवायचा प्रयत्न करेल.
अं, दादा त्या पेडगावच्या मैदानामध्ये नानाच्या डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू आले होते, काय सांगाल त्याविषयी?
खूप लोक ट्रोल करतात, खूप लोक काय काय बोलतात, पण ज्या मालकाची मेहनत असते, ज्या वेळेला मेहनत करून त्याला यश प्राप्त होतं ना, आपोआप त्याचं मन हळवतं आणि त्याच्या डोळ्यामधून आनंदाचे अश्रू येतात.
हां.
कारण की त्यांनी केलेले कष्ट हे लोकांना दिसत नाही, पण त्यांनी जर चुकीची गोष्ट केली काय तर ते अखंड जनतेला दिसतं.
हम्म.
पण बैलांच्या मागचं कष्ट काय या त्या मालकाला आणि त्या जो सांभाळ करतो त्यालाच माहीत असतं बैलाच्या मागचं कष्ट काय ते.
अं, दादा, तुम्हाला पुढच्या वेळी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.